संतोष देशमुख हत्ये प्रकरणाला आता एक महिना उलटला आहे. यामध्ये जवळपास जे आठ आरोपी होते त्यापैकी सात आरोपी हे गजाआड आहेत. त्यातील खंडणीतले काही आरोपी आहेत तर काही तीनशे दोन मधले आरोपी आहेत. यामध्ये आता नेमकं पुढं कशा पद्धतीने पोलीस प्रशासन, सी I D आणि एस I T काम करते हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र या सगळ्या महिन्याभरामध्ये अनेक गोंधळ झाले, आरोप प्रत्यारोप झाले. मात्र यामध्ये काही ऑडिओ क्लिप देखील चांगल्याच व्हायरल झाल्या. यामध्ये अंजली दमानिया यांनी देखील बीडमध्ये येऊन धनंजय मुंडेंवर अनेक आरोप केले. मात्र या आरोपानंतर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी अंजली दमानिया यांना फोन करून जाब विचारला. मात्र याच सगळ्या प्रकरणावर अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेत मला धमकी देणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील केलेली आहे. काल त्यांनी पत्रकार परिषद देखील यामध्ये घेतलेली आहे. मात्र एक फोन कॉल चांगलाच व्हायरल झाला. यामध्ये माऊली सिरसट म्हणून बीडचे धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी अंजली दमानिया यांना काही प्रश्न विचारले, मात्र हे प्रश्नाचे उत्तर त्यांना देता आले नाही. नेमकं काय प्रश्न विचारले होते, नेमकं काय फोन कॉल झाला, हे प्रत्यक्ष ज्यांनी फोन केला हे माऊली सिरसट आपल्यासोबत आहेत. अ, माऊलीजी, काय सांगाल? सगळे आरोप प्रत्यारोप झालते, त्यानंतर अंजली दमानिया यांनी काही आरोप केले, मात्र त्यावर तुम्ही काय त्यांना प्रश्न विचारले, काय नेमकं त्यांनी उत्तर दिलं, काय सांगाल?
सर, सर्वप्रथम मी कोणाचाही कार्यकर्ता नाही, मी एक सामाजिक क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अ, महाराष्ट्रातील एक अ, थोर समाजसेविका स्वतःला समजणाऱ्या अंजलीताई दमानिया या बीडमध्ये आल्या आणि त्यांनी बीडमध्ये येऊन खरं तर अ, संतोष भैया देशमुख अ, खून प्रकरण हे बाजूला राहिलं, त्या प्रकरणावर न बोलता डायरेक्ट त्यांनी वंजारा समाजाला टार्गेट केलं सर. आणि त्यांनी त्या टार्गेट करत असताना त्यांनी सांगितलं की हा समाज नोकरीला कसा लागला, मुंडे साहेबाच्या काळात लागला. परंतु हे त्यांचं बोलणं म्हणजे पूर्ण चुकीचं आणि थोतांड आहे की म्हणजे मुंडे साहेबाचा आणि आमचा आणि नोकरीचा काय संबंध नाही सर. आमच्या समाजामध्ये ऐश्वर्य संपन्न राष्ट्रीय संत भगवान बाबा होऊन गेले. बाबांनी सांगितलं एक एकर एका मुलाबाळा शिका आणि त्याचं त्या आदेशाचं पालन करून आमच्या आईबापांनी आमच्या जमिनी विकल्या, वेळप्रसंगी ऊस तोडला, म्हणजे प्रचंड प्रमाणात तीन तीन पिढ्या आमचे आईबापा ऊस तोडतेत, आजोबा ऊस तोडला आणि आम्ही तिथं नोकरीला लागलो. आणि मी फोन केल्याच्या नंतर अंजनीताईंना विचारलं की ताई तुम्ही असं कसं काय बोललात, तर त्या म्हणल्या मी ऊसतोड कामगारासाठी फार काम केलं आहे. तर मी माझा प्रश्न आहे त्यांना की माझं बेचाळीस वर्षे आणि मी देखील वयाच्या विसाव्या वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करतो, मला आजपर्यंत अंजलीताई दमानिया ऊसतोड कामगाराच्या विषयावर एकदाही कधी भाववाढीच्या विषयावर असेल किंवा ऊसतोडाच्या आरोग्याच्या विषय असेल किंवा त्यांच्या जे आपण पाहतोय अपघात होते, त्यांचे कुटुंब रस्त्यावर येतात, आजपर्यंत अंजलीताई दमानिया या विषयावर एक शब्द चक्रा शब्द बोललेला मला त्यांनी दाखवा.
यामध्ये त्यांनी जे फोन कॉल्स त्यांना गेले त्यांच्यावर आरोप करत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी देखील मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. काय सांगाल?
नक्कीच आम्ही त्यामध्ये जर काही वाईट बोललो असतो, एकही शब्द चुकीचा बोललो असतो तर काय कायद्याने जे गुन्हा आमच्यावर दाखल व्हायचा आहे त्यांनी जे मागणी केली असेल आम्ही त्याला आम आम आम्हाला ठाम माहिती आहे, आमचं मन सांगतंय की आम्ही एकही शब्द चुकीचा बोललेलो नाही, कारण आमच्यावर ऐश्वर्य संपन्न राष्ट्रीय संत भगवान बाबाचे संस्कार आहेत. आम्ही एकही शब्द चुकीचा बोललेलो नाही आणि आम्ही जर चुकीचं बोललो असतो काही तर आमच्यावर कायद्याप्रमाणे काय गुन्हा असेल, काय कारवाई असेल, शासन प्रशासनाने केली तरी आमची काही हरकत नाही. परंतु आम्हाला छाती ठोकपणे माहिती आहे की आम्ही एकही शब्द, कारण समोरची व्यक्ती महिला आहे आणि आमच्या तोंडातून असा एकही शब्द चुकीचा गेलेला नाही, हे आम्हाला अगदी छाती ठोकपणे माहीत आहे.
मात्र संतोष देशमुख प्रकरण हे कुठेतरी चुकीच्याच वळणावर जात आहे असं वाटत नाही?
नक्कीच सर, म्हणजे संतोष भैया देशमुख एक लोकनियुक्त सरपंच होते, त्यांची जी हत्या झाली माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्या आरोपीला फाशी व्हायलाच पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे, याबद्दल कोणाचंही दुमत नाही, त्यांचं कुणीही समर्थन करीत नाही, कुणीही समर्थन करीत नाही, करणार नाही. परंतु हे वेळ वळ म्हणजे हे जे चाललंय ते वेगळ्या वळणावर चाललंय. म्हणजे कोणाला संतोष भैया देशमुख यांच्या खुनाचं काही देणं घेणं नाही. अहो मा अक्षरशः सरणं जळतेत आणि त्या सरणावर स्वतःच्या पोळ्या भाजायला लागलेत काही लोक. म्हणजे हे त्या कुटुंबाला न्याय आप आपण पाहिलं असेल की आदरणीय संतोषजी देशमुख यांचे भाव धनंजय देशमुख यांची खोटी सही करून देखील कोर्टामध्ये म्हणजे कशा पद्धतीने काय चाललंय याच्यावरून लक्षात येत असेल की या लोकांना याचं काही म्हणजे सोयरसुद्धा नाही, यांना फक्त स्वतःची पोळी भाजून घ्यायची, एवढं माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे.
मात्र यामध्ये सुरुवातीतून बोलतानाच तुम्ही म्हणाला आहात की मी धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता नाही आहे, मात्र तुम्ही अंजली दमानी यांना फोन का केलता? काय?
बरोबर आहे सर, मी फोन यासाठी केला होता की अंजलीताई दमानिया यांनी स्पष्ट आरोप केला की वंजारा समाज हा मुंडे साहेबाच्या काळात नोकरीला लागला, वशिल्यावर लागला आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी माहिती घ्यावा, त्या महाराष्ट्राच्या थोर समाजसेविका आहेत, मोठ्या समाजसेविका आहेत की बिंदू नामावली आणि परळीच्या ज्या अधिकाऱ्याचे नावं सांगितले, मी अगदी छाती ठोकपणे सांगतो की ते M P S C through आलेले आहेत आणि एम पी एस सीची जी बिंदू नामावली असते ती पूर्ण महाराष्ट्र राज्याची असते आणि ते जे M P S C through जे आलेले अधिकारी आहेत त्यांना म्हणजे जिल्हा चॉईस करायचा अधिकार असतो. साहजिकच या ठिकाणचे असल्यामुळं आणि कितीतरी ओपनमधून लागलेले आहेत सर, त्यांनी हे याची माहिती घ्यावं आणि त्यांना जिल्हा चॉईस करण्याचा अधिकार असल्यामुळं साहजिकच कुणी बी आपलाच जिल्हा चॉईस करणार ना, तशा पद्धतीने आलेले आहेत. ते अत्यंत चुकीचे आणि बेजबाबदार त्यांचं वक्तव्य आहे.
मात्र यामध्ये आता जर पाहायला गेलं तर पूर्णपणे त्यांनी आता आरोप प्रत्यारोप केलेले आहेत, तुमच्यावर गुन्हा दाखल करण्याची देखील त्यांनी मागणी केलेली, काय सांगा?
मी सांगितलं सर, गुन्हा दाखल झाला काय आणि नाही झाला काय आम्हाला काय फरक पडणार नाही, कारण आम्ही वस्तुस्थिती मांडली आणि सत्य परिस्थिती. मी अगोदरही तुम्हाला सांगितलं, एकही शब्द चुकीचा बोललो नाही आणि बोलणार नाहीत, कारण आमच्यावर भगवान बाबाचे संस्कार आहेत, त्यामुळं आम्ही चुकीचं कुठं बोलणार नाहीत. आणि या अशा जर मी त्यांना विचारलेला प्रश्न कोणता की आमच्या आईबापांनी ऊस तोडलाय, तुम्ही खरं सांगा की आम्ही मुंडे साहेबाच्या काळात लागलोयत का, हेच प्रश्न विचारलेत ना मी, याच्या व्यतिरिक्त काही विचारलं नाही आणि एकही शब्द चुकीचा नाही. आणि जर असेल चुकीचा त्यांना वाटत असेल तर बिनधास्त गुन्हा दाखल करावा.
नक्कीच एकंदरीत खरं तर हे खून प्रकरण गेल्या महिन्याभरापासून पूर्णपणे राज्यभर तापताना पाहायला मिळतं. यामध्ये अनेक मंत्री देखील यामध्ये आरोप प्रत्यारोप करताना पाहायला मिळत आहेत. धनंजय मुंडेंच्या देखील राजीनाम्याची या ठिकाणी मागणी होती आहे. मात्र यामध्ये अंजली दमानियांनी देखील जे फोन कॉल आले त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली होती. मात्र आता या फोन कॉलमध्ये नेमकं काय चर्चा झाली आणि कोणी कॉ फोन कॉल केलता, हे फोन कॉल चांगला व्हायरल झालेला होता आणि आता आपल्यासोबत माऊली सिरसट यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे फोन कॉलवरती नेमकं त्यांना काय बोलले, कशा पद्धतीने जर गुन्हा दाखल करायचा असेल तर आम्ही काही वाईट बोललेलं नाही असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.